Shirsat आहेत आपल्यासोबत, shivsena चे आमदार sanjayshirsat जी, विरोधकांकडून आरोप होतोय की या प्रकरणामध्ये प्रकरण दाबण्याचा हा प्रयत्न असू शकतो, जाणून बुजून केलेलं हे कृत्य असू शकतं जे आरोपीने गोळ्या झाडून घेतल्या स्वतःवर.
विरोधकांनी असे जर आरोप प्रत्यारोप करणे हा त्यांचं काम आहे, परंतु माझं प्रामाणिक मत आहे की आरोपीला घेऊन जात असताना पोलिसांनी सतर्कता बाळगणे गरजेचं होतं.
हम्म हम्म
एखादा आरोपी तुमचा रिव्हॉल्वर हिसकतो, तुमच्यावर फायर करतो, स्वतःला उडी मारून घेतो, हे प्रकरण तसं योग्य नाही. मग यामध्ये पोलिसांची हलगर्जीपणा आहे, हे मी सत्ताधारी असून सुद्धा बोलतो.
हम्म
या असे प्रकरण जेव्हा हँडल करतो त्या टायमाला त्याची पुरेपूर काळजी घेणं गरजेचं असतं.
बर.
तो मेला, मरायलाच पाहिजे होता, परंतु तो फाशीवर जाऊन मरायला पाहिजे होता. त्याला कायद्याच्या जे काय कायद्याची बाजू आहे, कायद्याच्या शिक्षा ही न्यायाधीशांनी दिली पाहिजे ती.
हम्म
त्याला त्याला म्हणजे जो अत्याचार त्यांनी लहान लहान मुलींवर केलेला आहे त्याचा परिणाम त्याला जाणवले पाहिजे होते.
हम्म हम्म
हा शिक्षेचा अर्थ असतो. एखाद्याने गोळी झाडून घेतली, एखाद्याने पॉयझन पिलं, त्याच्यामुळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही किंवा समाजामध्ये मॅसेज जात नाही.
बर.
परंतु माझं आता स्पष्टपणे मत आहे की ते जे काही घटना घडलेली आहे त्याची चौकशी सुद्धा झाली पाहिजे आणि जो त्याच्यात कोण खरा काय घडलंय हे जनतेसमोर आदर निश्चित पाहिजे.
हम्म sanjayshirsat, या प्रकरणामध्ये पहिल्यापासूनच पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलेलं आहे. म्हणजे या पीडितेचे नातेवाईक पोलिसांमध्ये तक्रार द्यायला गेल्यापासून पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित केले जात आहेत ते अगदी आत्तापर्यंत.
हे बघा, याची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. एखादा गुन्हेगार गुन्हा करतो आणि मग त्याला जर कोणी जर प्रोटेक्शन करत असेल किंवा एखाद्या वेळेस जर पोलिसांची चूक असेल किंवा नसेल, परंतु याचं एकदा सोक्षमोक्ष लागला पाहिजे. मग नसता पोलिसाच्या संगनमताने असा गुन्हा घडतो का, किंवा पोलिसांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला का, हे जे काही आरोप जेव्हा एखाद्या डिपार्टमेंटवर पोलिसांवर होतात त्याचे दूरगामी परिणाम महाराष्ट्रातील सर्वांनाच भोगावे लागतात. मग पोलिसांच्या वरची असलेली विश्वासार्हता जर कमी झाली तर मग त्याचा परिणाम सुद्धा चांगला होणार नाही, हे तेवढं सत्य आहे.
बर.
म्हणून अशा घटना घडून
तुम्ही म्हणताय गांभीर्याने दखल घेतली पाहिजे, कुणी? तुम्हीच तर सरकार आहात की तुम्ही तुमच्या मित्रपक्षाकडे बोट दाखवताय, गृहमंत्र्यांकडे बोट दाखवताय?
सरकारनेच घेतली पाहिजे. अहो, माझ्या सरकारमध्ये असताना मी हे वाक्य यासाठी वापरतो, ही आमची जबाबदारी आहे, नैतिक जबाबदारी आहे ती.
हम्म
याला जबाबदारी आम्हाला टाळता येणार नाही.
बर.
विरोधकांनी आरोप केले म्हणून आपण ती जबाबदारी स्वीकारायची असा भाग नाही, तर ही जबाबदारी आपलीच आहे आणि आपण ती समर्थपणे पेलली पाहिजे.
हम्म हम्म
जर मग आपल्याकडून जर चूक होत असेल तर मग आपण त्या पद असेल किंवा कोणताही खातं असेल त्याला आपण जर आणू शकलो नाही तर मग आपल्याला लोक समाजामध्ये सुद्धा आपल्याला कमजोर समजतील की यांना हे हँडल करता आलं नाही.
हम्म पण म्हणजे विरोधकांनी केलेल्या आरोपांमध्ये जर तथ्य असेल तर पहिल्यांदाच ज्या पोलिसांकडनं कुचकामीपणा झाला त्यांचं निलंबन करून पुरलेलं नाहीये असं म्हणायला लागेल याच्यामध्ये.
नाही नाही, निलंबन करून होत नसतो. याच्यामध्ये सर्व ह्या घटनेचा बारकाईने तपास करणं गरजेचं असतो आणि तपास हा झालाच पाहिजे, कोणत्याही परिस्थितीत झाला पाहिजे.
बर, sanjayshirsatजी धन्यवाद, आपण Pudhari Newsला प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. तर आरोपी Akshayshinde सध्या गंभीर जखमी आहे, त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. ट्रान्झिटमध्ये असताना Akshayshindena पोलिसांची बंदूक हिसकावून घेतली, 3 राऊंड्स फायर केले, त्यातल्या काही गोळ्या त्याला लागलेल्या आहेत आणि त्यामध्ये तो गंभीर जखमी झालेला आहे. सध्या रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू आहेत, त्याची प्रकृती गंभीर असल्याचं कळत आहे. मात्र त्याचं अशा प्रकारे गंभीर जखमी होणं हे या संपूर्ण प्रकरणाचे जे कोर्टात प्रकरण सुरू आहे त्यासाठी एक खूप मोठा सेटबॅक आहे असं पीडितांचे वकील ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी म्हटलेलं आहे. आरोपीला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेत असताना, ट्रान्झिटमध्ये आरोपी असताना या आरोपीने सोबत असलेल्या police कर्मचाऱ्याकडची बंदूक हिसकावून घेतली, त्यातून 3 राऊंड्स फायर केले, त्यातली एक गोळी त्याला स्वतःला लागलेली आहे आणि त्यामध्ये तो गंभीर जखमी झाल्याचं कळत आहे. तळोजा कारागृहामध्ये बदलापूर police त्याची चौकशीसाठी ताबा घेण्यासाठी गेलेले होते. त्यावेळी बदलापूरला जात असताना या आरोपीनं पोलिसांची बंदूक हिसकावून घेतली आणि 3 राऊंड्स फायर केले. स्वतःवरतीच त्याने गोळीबार केला, आत्महत्येचा प्रयत्न केला अशी प्राथमिक माहिती मिळते आहे.